अंकलगीमध्ये वाहतुकी कोंडी ही मोठ्या प्रमाणात चालू आहे. शासनाच्या ST वगैरे महामंडळाच्या गाड्या वगैरे आल्यानंतर त्या ठिकाणी मोटरसायकल वगैरे जास्त प्रमाणात रोडवरती लावत असल्यामुळं आणि रस्त्याच्या बाजूलाच अवैध धंद्याचे गाळे वगैरे असल्यामुळं या ठिकाणी वाहतुकीचा प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण झाला आहे. आणि पूर्णपणे ग्रामपंचायतीचं जबाबदारी असतानासुद्धा ग्रामपंचायत कोणत्याही प्रकारे जबाबदारी घेत नाही आणि सरपंचांनासुद्धा याची आम्ही विनवणी केली आहे की याच्याकडे काहीतरी लक्ष द्या, परंतु या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी सपशेल पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. या ठिकाणी या अंकली गावातील ही जे वाहतुकीचा जो प्रश्न आहे तो लवकरात लवकर PWDनी, सार्वजनिक बांधकाम विभागाने ते मार्गी लावावं आणि या सर्व या वाहनांची वगैरे वाहतूक कोंडी आहे त्याच्यापासून मुक्तता करावी अशी आम्हाला एक ग्रामपंचायत आणि PWDला विनंती आहे. वृक्ष लागवडीसाठी मोठ्या प्रमाणात निधी हा सरकार खर्च करते, परंतु असल्या भोंगळ कारभार करणाऱ्या वन विभागाकडून हा निधी उधळला जातो आणि वृक्ष लागवडीसाठी त्यांचं पूर्णपणे या ठिकाणी दुर्लक्ष आहे. आणि ही जेवढी मोठी झाडं तोडून येतात त्या मशीननं झाडं तोडून ट्रक भरभरून हे बाहेरच्या जिल्ह्यामध्ये पाठवलं जातं. याच्याकडं पोलिसांचा, RTOचा आणि वन विभागाचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. काय आज अंकली गावामध्ये आम्ही सगळेजण एकत्रित जमण्याचं कारण एकच आहे की अंकली गावामधून वन विभागवाल्यांनी खूप मोठ्या प्रमाणात इकडं दुर्लक्ष केलेलं आहे. कारण वन विभागाच्या या भोंगळ कारभारामुळं या जत तालुक्यातील पूर्व भागामध्ये वृक्षतोड मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि ट्रका भरभरून या ठिकाणी वृक्षतोड मोठ्या प्रमाणात तोडून हे इचलकरंजी यासारख्या मोठ्या मोठ्या गावामध्ये ते गिरणीला ते लाकडं वगैरे नेण्याचा प्रकार चालू आहे. हे खूप दिवसापासून, खूप वर्षापासून हा प्रकार चालू आहे, परंतु वन विभागाने याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. कारण ही ट्रका वगैरे आज यापुढे जर अंकलगीतून ह्या जर ट्रका गेल्या वन विभागाच्या ताब्यात आम्ही ते ट्रक पकडून देणार आहे आणि आमच्याकडे पुरावेसुद्धा आहेत. ट्रक जाण्या येणाऱ्याचे पुरावे आमच्याकडे आहेत आणि वन विभागवाल्यांनी सगळे ह्या त्यांना कारभार हा सगळा माहीत असून सुद्धा वन विभागवाल्यांनी त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. याच्या पाठीमागं वन विभागाचाच खूप मोठा हात असल्याचा आम्हाला संशय आहे. त्यामुळे वन विभागवाल्यांनी त्याचा खुलासा केला पाहिजे आणि वन विभागवाल्यांनी याच्याकडे पूर्णपणे लक्ष दिलं पाहिजे. आणि कारण असं आहे की वन विभागाचे जे ट्रक आहे, वन विभागवाल्यांनी त्याच्याकडे लक्ष देत नाहीत आणि वन विभाग जे आहेत ते पूर्णपणे वृक्ष लागवड जे करतात त्याच्याकडे पूर्ण लक्ष दिलं नाही आणि जे छोटी मोठी रोपं आहेत ते सुद्धा जळून गेलेले, त्याच्याकडे पाण्याची व्यवस्था सरकार एवढ्या मोठा हा निधी वृक्ष लागवडीसाठी खर्च करत आहे, फॉरेस्ट वाढीसाठी एवढं खर्च करत आहे, त्याच्याकडे पूर्णपणे हा वन विभाग जत तालुक्याचा वन विभाग अधिकाऱ्याने पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे. आणि ते जे ट्रक आहेत ते मिरज पंढरपूर हवेवरून जातात आणि तिथं RTO आहे, RTO असतात टोल नाक्यावरती, त्या RTO सुद्धा त्या गाड्या पकडत नाहीत. याचा अर्थ सगळ्यांच्या संगनमतानं हा मोठा या ठिकाणी वृक्षतोडीचा कारभार चालू आहे. त्याच्याकडे सगळ्या डिपार्टमेंटने लक्ष दिलं पाहिजे आणि या ट्रकांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि वन विभागावरती हे जे जत तालुक्याचे जे RFO आहेत त्यांचीसुद्धा चौकशी झाली पाहिजे. हे कुठल्या पद्धतीने हे कामकाज चालू आहे, त्यांचं कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी या वन विभागाच्या माध्यमातून त्यांना या जत तालुक्याच्या पूर्व भागामध्ये त्यांचं काही लक्ष नाही. लक्ष दिलं पाहिजे आणि सगळा भोंगळ कारभार हा बंद केला पाहिजे अशी आमची विनंती आहे.